नमस्कार, मी योगिता आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी आणि ती वाढवण्यासाठी काही योगासने करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण वज्रासनापासून सुरुवात करूयात. तर वज्रासनामध्ये बसून घ्यायचंय. दोन्ही पायांचे अंगठे एकमेकांना जुळलेले असावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे आसन आहे ते एकमेव असं आसन आहे की जे तुम्ही जेवल्यानंतर तुम्ही दहा मिनिटं या आसनामध्ये बसू शकता. दुसरं असं कोणतंही आसन नाही आहे की जे तुम्ही जेवल्यानंतर लगेच करू शकता. पुढील आसन करूयात कूर्मासन. वज्रासनामध्ये बसायचंय आणि दोन्ही हात समोर घ्यायचे, दोन्ही हातांची मूठ करायची आणि दोन्ही हाताचे कोपर आहेत ते नाभीच्या जवळ असू देत. आणि एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय आणि समोर बघण्याचा प्रयत्न करायचा. संथ श्वसन चालू ठेवायचं आणि दीर्घ श्वास घेत कमरेत सरळ, हात जागेवर. पुन्हा एकदा करूया. दोन्ही हातांची मूठ, दोन्ही हात हाताचे कोपर नाभीजवळ. एक दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय आणि समोर बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. कूर्म म्हणजे कासव. कासव जसं आपलं शरीर संपूर्ण आपल्या कोशामध्ये ओढून घेतं तसं आपलं शरीर संपूर्ण आतमध्ये ओढून घ्यायचं. आसन सोडूयात. श्वास घेत कमरेत सरळ आणि हात जागेवर. याच्यानंतर आसन करूयात शशांकासन. एक दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास घेत हात वर आणि श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय. हात जमिनीवरती पसरून द्यायचे, कपाळ मॅटवरती ठेवायचंय. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय करायचंय, श्वास संपूर्ण सोडून दिल्यानंतर श्वास रोखून धरायचा आहे. जितका वेळ तुम्हाला जमेल तेवढा वेळ श्वास रोखून धरायचा आहे आणि पुन्हा श्वास घेत कमरेत सरळ, हात जागेवर. चला तर पुन्हा एकदा करूयात. श्वास घेत हात वर, श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय, हात मॅटवरती पसरून द्यायचे, कपाळ जमिनीवर टेकायचंय, श्वास रोखून धरायचाय. मांड्यांचा दाब पोटावरती येतोय, पोटातील पचनेंद्रियांवरती दाब येतोय. पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत होते. आसन सावकाश सोडायचंय, सावकाश श्वास घेत कमरेत सरळ आणि हात जागेवर. आता पश्चिमोत्तानासन करूयात. त्यासाठी पाय समोर पसरून द्यायचे आहेत.
आधी कसं करायचंय ते बघूयात. एक दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास घेत हात वर, श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय. दोन्ही हाताच्या बोटांनी अंगठे पकडायचे आहेत. पाठीचा कणा ताठ, पोटाचा भाग मांड्यांवरती दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला असं करायचं नाहीये, पाठीचा कणा सरळ असावा. आसन सावकाश सोडायचंय. श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात जागेवरती. पुन्हा एकदा करूयात. एक दीर्घ श्वास घेत हात वर, श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय. दोन्ही हातांनी पायाचे अंगठे पकडायचे आहेत. संथ श्वसन. या आसनामध्ये काय होतंय बघा, तर मांड्यांचा जो काय दाब आहे तो पोटावरती येतोय. पोटाचा भाग दाबला जातोय, म्हणजे पोटात जे असलेले आपले पचनेंद्रिय आहेत हे दाबले जातात, त्यांच्यावरती दाब येतो, त्यामुळे आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत होते. आसन सोडूयात. सावकाश श्वास घेत हात वर आणि श्वास सोडत हात जागेवरती. याच्यानंतर करूयात वक्रासन. वक्रासनासाठी डावा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा, डावा हात मागे, उजव्या हाताच्या कोपरांनी डाव्या पायाच्या गुडघ्याला रेटा द्यायचा आहे. मान जास्तीत जास्त मागे वळवायची. आपल्याला हा असा खांदा आणि मान एकत्र नाही करायची, मान आणि खांदा याच्यामध्ये अंतर असलं पाहिजे. जितकं मागे वळता येईल तसं वळायचं आहे. आसन सोडूयात. मान सरळ, हात जागेवर आणि पाय गुडघ्या सरळ करून जागेवरती. दुसऱ्या पायाने करूयात. उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा, उजवा हात मागे, डाव्या हाताने उजव्या पायाच्या गुडघ्याला रेटा द्यायचा आहे, मान जास्तीत जास्त मागे. आसन सोडूयात. कमरेत सरळ, हात जागेवर आणि पाय गुडघ्या सरळ करून जागेवरती. आता या आसनामध्ये काय होतं तर पोटाला आपल्या पीळ पडतो. पोट पिळल्यामुळे काय होतं तर पोटातील जे पचनेंद्रिय आहेत ती देखील पिळली जातात आणि त्याच्यामुळं पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत होते. याच्यानंतर आपण सुप्त वक्रासन करूयात. आता हे सुप्त वक्रासन कस-, कसं करायचं तर डावा पाय काय करायचा, उजव्या पायाच्या पलीकडे घ्यायचा आणि दोन्ही हात मागे घ्यायचे. बघा, हा पाय देखील उजव्या बाजूला घेतलाय, दोन्ही हात उजव्या बाजूला आणि जास्तीत जास्त मागे वळायचा प्रयत्न करायचा आहे. कपडे पिळल्याप्रमाणे आपलं पोटाचे जे काही पचनेंद्रिय आहेत ते पिळले जातात, त्याच्यामध्ये असलेले सर्व जी काही घाण आहे ती घाण निघून जाण्यासाठी मदत होते. असं सोडूयात. सावकाश कमरेत सरळ आणि पाय जागेवरती. आता दुसऱ्या बाजूने करायचं आहे, त्यासाठी काय करायचं आहे, उजवा पाय पलीकडे घ्यायचा, उजव्या पायाबरोबर उजवा हात देखील डाव्या बाजूला घ्यायचा आहे. जास्तीत जास्त कमरेत वाकता येईल तेवढं वाकायचं आहे. पाठीचा कणा ताठ ठेवण्याचा प्रयत्न करायचा.
आसन सोडूयात, कमरेत सरळ, हात जागेवर आणि पाय गुडघ्यात सरळ करून जागेवर. आता करूयात नौकासन. दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करून थोडंसं पोटाजवळ घेऊयात आणि आधी दोन्ही पाय अर्ध्यापर्यंत वर उचलूयात आणि मग दोन्ही पाय सरळ करायचा प्रयत्न करायचा आणि दोन्ही हात समोर, नजर पायाच्या अंगठ्याकडे. आसन सावकाश सोडायचं आहे, सावकाश पाय पुन्हा फोल्ड करायचे आणि रिलॅक्स जमिनीवरती ठेवून द्यायचे. पुन्हा एकदा करूयात. दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करून पोटाजवळ घ्यायचे, हातांच्या आधाराने आधी अर्ध्यापर्यंत वर उचलायचे, सावकाश सोडूयात. आता मत अर्धमत्स्येंद्रियासन करूयात. डावा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आणि उजव्या पायाच्या पलीकडे घ्यायचा. आता उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करून शरीराजवळ घ्यायचा, डावा हात मागे, उजव्या हाताच्या कोपऱ्यांनी डाव्या पायाच्या गुडघ्याला रेटा द्यायचा आहे आणि कमरेत मागे वळायचं आहे. खांदा आणि मान एका सरळ रेषेमध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. संथ श्वसन. आसन सावकाश सोडूयात, सावकाश मान सरळ, हात जागेवर आणि पहिला उजवा पाय सरळ करून घ्यायचा आणि मग पाय अलीकडे घेऊन जागेवरती. दुसऱ्या बाजूने करूयात. उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आणि डाव्या पायाच्या पलीकडे घ्यायचा. डावा पाय गुडघ्यात फोल्ड करून शरीराजवळ, उजवा हात मागे, डाव्या हाताच्या कोपऱ्यांनी उजव्या पायाच्या गुडघ्याला रेटा द्यायचा आहे आणि मान मागे. या आसनामध्ये आपल्या मांडीचा दाब पोटावरती येतो, पचनेंद्रियांवरती दाब येतो, पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आतड्यांना पीळ येतो आणि त्यांचं काम सुरळीत होण्यासाठी मदत होते. आसन सोडूयात, मान सरळ, हात जागेवर, डावा पाय सरळ करून घ्यायचा पहिला, मग उजवा पाय अलीकडे घेऊन जागेवरती. आता पाठीवरती या. दोन्ही हात शरीराजवळ, जमिनीवरती टेकलेले, दोन्ही पाय एकमेकांच्या जवळ. आता पाद संचालन करूयात. डावा पाय गुडघ्यात फोल्ड करून पोटाजवळ घ्यायचा आहे. दोन्ही हातांनी पायाला पोटाकडे दाबायचंय.
संथ श्वसन. हात जागेवरती घेऊयात आणि पाय एका पायाने सायकल चालवल्याप्रमाणे हालचाल करायचे, वरून खालच्या दिशेने. फक्त लक्ष द्यायचंय की मांडीचा दाब पोटावरती येतोय. रिलॅक्स. आसन सोडूयात. पाय जागेवरती. दुसऱ्या पायाने करूयात. उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करून पोटाजवळ घ्यायचा आहे. हातांनी हलका दाब द्यायचा आहे. हात जागेवरती, वरून खाली सायकल प्रमाणे गोल फिरवायचा आहे. पोटावरती दाब येतोय. पोटाचे स्नायू आकुंचन प्रसरण पावतात, त्यामुळे पचनशक्ती सुधारते. रिलॅक्स. हलकासा दाब द्यायचा, पाय जागेवरती. याच्यानंतरचं आसन करूयात पवनमुक्तासन. दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करून मांडी पोटाजवळ घ्यायचे. मांड्यांचा भाग पोटाजवळ येऊ देत. दोन्ही हातांनी पायाभोवती घडी घालायची. ज्यांना सर्वायकलचा प्रॉब्लेम नाहीये त्यांनी मान वरती उचलायला काय हरकत नाहीये, पण ज्यांना त्रास होतो त्यांनी मान फक्त वर उचलायची नाहीये. मान वर करताना हनुवटी गुडघ्यांना टेकवायचा प्रयत्न करायचा. संथ श्वसन चालू ठेवायचंय. आसनामध्ये जितका वेळ स्थिर राहता येईल तेवढं स्थिर राहायचंय. आसन सोडूयात. सावकाश मान जागेवरती, हात जागेवर आणि पाय गुडघ्या सरळ करून जागेवरती. आता आपण मर्कटासन करूयात. दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करून त्याचा पार्श्वभागाजवळ घ्यायचे आहेत. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये बाजूला. दोन्ही पायाचे गुडघे डावीकडे वळवायचा प्रयत्न करायचा आणि मान उजवीकडे. कमरेला ट्विस्ट आला पाहिजे. पुन्हा गुडघे सरळ, मान सरळ. दोन्ही पायाचे गुडघे उजवीकडे, मान डावीकडे. मान सरळ, पाय सरळ, हात जागेवर आणि पाय गुडघ्या सरळ करून जागेवर. रिलॅक्स. यानंतर आपण शवासन करूयात. दोन्ही पायामध्ये एक ते दीड फूट इतकं अंतर, टाचा आत चवडे बाहेर. दोन्ही हात शरीरापासून चार ते सहा इंच इतके दूर. रिलॅक्स.
पाच मिनिटं कंटिन्यू शवासन करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.